विशाळगड अतिक्रमणावरून संभाजीराजे आक्रमक तेरा जुलैला शिवभक्तांसह गडावर देणार धडक किल्ले विशाळगडावर झालेलं अतिक्रमण काढणं हेच मोठं संकट आहे तेरा जुलै रोजी माझ्यासकट सर्व शिवभक्त विशाळगडावर जाणार आहेत आता त्यांना कोणीही थांबवू शकत नाही आम्हाला पोलिसांची भीती दाखवाल पण आम्ही घाबरणार नाही अशा शब्दात संभाजीराजे छत्रपती यांनी निर्धार व्यक्त केला आहे गेल्या काही दिवसांपासून विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज संभाजीराजे यांनी भूमिका स्पष्ट करताना तेरा जुलै रोजी चलो विशाळगडचा नारा दिला आता गप्प बसून चालणार नाही कुठेतरी भूमिका पाहिजे असंही त्यांनी म्हटलेलं आहे दरम्यान अन्यायाविरोधात उभं राहणं हीच माझी भूमिका असल्याचं संभाजीराजे म्हणाले अतिक्रमण काढून टाकावे हीच एकच मागणी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राज्य सदरेवरून संभाजीराजे तुमच्या मनातील विशाळगड आहे तोच आमच्या मनातील आहे असं सांगितलं आता आम्हाला मुख्यमंत्र्यांच्या मनातील बघायचं असल्याचं संभाजीराजे म्हणाले आहेत आणि त्यामुळे तेरा जुलै रोजी दुपारी बारा वाजता चलो विशाळगडचा नारा दिल्याचं ते म्हणाले संभाजीराजे यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन पुढे जाता आलं पाहिजे आज ती वेळ आली विशाळगडला खूप मोठा इतिहास असून त्यामुळे विशाळगडला जाण्याचा मी निर्णय घेतला त्या ठिकाणी अतिक्रमण झाल्याचं चा एकूण होतो दीड वर्षापूर्वी गडावर गेल्यानंतर सगळी दृश्य पाहिल्यानंतर मला खूप दुःख झाल्याचं ते म्हणाले मला आनंद हा आहे की सगळे शिवभक्त परत एक मुवमेंट सुरू झालेली एक चळवळ परत निर्माण व्हायला लागलेली की जेणेकरून विशाळ गड हा अतिक्रमा अतिक्रमापासून मुक्त व्हायला हो हो। कोणी अतिक्रमण केलंय ते सरकारच्या हातात आहे सरकारला पूर्ण कल्पना आहे कुठल्या गोष्टीचं अतिक्रमण झालेलं आहे ह्याच्यावर मला काही बोलायची काही गरज नाही पण मी स्पष्ट सांगतो मी कुठल्याही एका धर्माच्या विरोधात नाही जेने अतिक्रमण केलेलं आहे दोन्ही बाजूच्या लोकांनी ते अतिक्रमण तिथनं निघणं गरजेचं आहे ही आमची भूमिका आहे माझा सरकारला हाच प्रश्न आहे की तुम्ही दीडशे वर, दीड वर्षात ज्यावेळी टेम्पररी स्थगिती देण्यात आली इंटरम ऑर्डर देण्यात आली तुम्ही दीड वर्ष सरकारने काय भूमिका घेतलेली आहे कितीं तुम कितींदा तुमचा वकील कोर्टात गेलेला आहे कितींदा तारीख लागलेले आहेत याचं उत्तर हे सरकारने द्यावंच लागतं पण त्याच्यासाठी शिवभक्त थांबणार आहेत का आम्ही किती दिवस थांबायचं इतके भावनिक सगळे भाऊक बोलले आज इथे बोलले अनेक ठिकाणी अनेक सगळे शिवभक्त बोलत असतात अनेक ठिकाणी चळवळ सुरू झालेले आणि म्हणून मोरे सर असं गप असून आता चालणार नाही कुठंतरी ठोस भूमिका ही घेणंच गरजेचं आहे मला आज ठोस भूमिका आम्ही तुम्ही जर मला अधिकार देत असाल तर सर्व शिवभक्तांना मान्य होत असणारी मी भूमिका मला मांडायची तर ठीक असेल तर ठीक नाही तर मग शिवभक्तांनी सांगायला तुमची भूमिका चुकीची मी थांबतो आणि मला असं वाटतंय की ज्या शिवाजी महाराज यांना पण्याचा वेळा असताना त्या संकटातून ते बाहेर पडले इतकं मोठं संकट होतं त्यांना आज कुठलं संकट आहे आपल्यासमोर हे मोठं संकट आहे आपल्याला आता हे संकट दूर करायला नको का आणि त्याला एकच पर्याय मला जो दिसतो एकच पर्याय जो मला दिसतो तो म्हणजे ज्याप्रमाणे शिवाजी महाराज यांनी बारा आणि तेरा तारखेला पन्हाळ्यातून जे बाहेर पडले तेरा तारखेला विशाळगडला पोचले जुलैला या सात सहा सात सा, सा, दिवसात तेरा जुलै परत येत आहे आणि तेरा जुलैला सगळे शिवभक्त हे विशाळगडला जाणार सर्व शिवभक्त तेरा तारखेला विचार केला जाणार माझ्या सकट प्रशासन ठरवून दे आम्हाला विचारायचं आहे सरकारला आम्हाला विचारायचं मुख्यमंत्र्यांना आम्हाला विचारायचं उपमुख्यमंत्र्यांना आम्हाला विचारायचं दुसरं उपमुख्यमंत्र्यांना काय केलं तुम्ही दीड वर्ष आता शिवभक्त थांबवू शकत नाही ही आमची भूमिका आहे तुम्ही काहीतरी आणि काहीतरी सांगाल सिनियर काउन्सिल दिला म्हणणार एक एक सुद्धा ते जी स्थगिती टेम्पररी स्थगिती दिली त्यांच्यावर एकदा सुद्धा वादविवाद झालेला नाही ही सरकारची काम करण्याची पद्धत आहे आणि म्हणून इथे उपस्थित सर्व शिव जर मान्य असेल तर तेरा तारखेला दुपारी दोन वाजता आपण सर्वजण विशाळगड किल्ल्यावर पोचायचं म्हणणं आहे का तर सगळे शिवभक्तांनी इथं संभाजी छत्रपती महत्वाचा नाही आहे मी तुमच्यासारखा एक शिवभक्त आहे म्हणूनच मी दीड वर्षाच्या अगोदर गेलो होतो शिवाजी महाराजांचा वंशज हे सगळ्या नंतरच्या बाबतीत पण मी सुद्धा एक शिवभक्त म्हणून त्या विशाळगड किल्ल्यावर गेलो होतो आणि म्हणून ती कडक भूमिका आम्ही त्यावेळी घेतली होती दीड वर्ष थांबलो या सरकारसाठी या दीड वर्षात काही कारवाई झालेली नाही काही कारवाई झालेली नाही तुम्ही आम्हाला पोलिसांची भीती दाखवाल कोर्टाचं ज्या सूचना आहेत ते तुम्ही आम्हाला दाखवाल आम्ही कोण घाबरणार लोक नाही पण आम्ही तेरा तारखेला तेरा जुलैला सर्व शिवभक्त हे विषाणूवर आपल्याला पाहायला मिळतील हा मला सरकारला आमची भूमिका त्यांच्या पुढे मांडायची ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर